श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळेत गड्डा यात्रेचे आयोजन करण्यात आले होते.
श्री सिद्धेश्वर देवस्थान संचलित श्री सिद्धेश्वर बाल पूर्व प्राथमिक मंदिर शाळेत शुक्रवार दिनांक 2 जानेवारी 2026 रोजी सुंदर व भक्तिमय वातावरणात गड्डा यात्रेचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश बालकांना आनंददायी अनुभव देत त्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणे तसेच शाळेबद्दल गोडी निर्माण करणे हा होता. शालेय उपक्रमांमुळे मुलांच्या ज्ञानात भर पडत असून केवळ अध्ययनच नव्हे तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचा समतोल विकास होतो. या यात्रेमुळे बालचिमुकल्यांना शिकतानाच आनंद मिळाला. यावेळी शाळेच्या प्रांगणात 68 लिंग प्रतिकृती, विविध खेळांचे साहित्य, खेळणी तसेच खाऊची दुकाने लावण्यात आली होती. त्यामुळे संपूर्ण शाळा परिसराला जणू यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. बाराबंदी घातलेले बालचिमुकले व सात काट्यांचे छोटे मानकरी यांच्या उपस्थितीत संबळाच्या नादात श्री सिद्धेश्वरांची आरती करून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. या गड्डा यात्रेचे उद्घाटन इरा किड्सच्या संचालिका मुलीमनी मॅडम तसेच सिद्धेश नर्सरीच्या संचालिका बिराजदार मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी श्री सिद्धेश्वर बालमंदिर पूर्व प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका शारदा हेब्बाळ व इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापिका स्मिता कोरवार उपस्थित होत्या. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालक शिक्षक संघ यांनी मोलाचे सहकार्य व परिश्रम घेतले.